दोन हजार सतरामध्ये लागू झालेल्या रेरा कायद्यातील बारकावे आणि संभाव्य त्रुटींवर प्रकाश टाकण्यासाठी तसेच विकासकांना योग्य मार्गदर्शन मिळावे या उद्देशाने क्रेडाई कोपरगाव शिर्डीने कोपरगावात एका महत्त्वपूर्ण सेमिनारचे नुकतेच आयोजन केले होते. या सेमिनारमुळे गृहनिर्माण क्षेत्रातील अनेकांना कायद्याची सखोल माहिती मिळाली. या कार्यक्रमाला क्रेडाई महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सुनील कोतवाल, रेरा कमिटीचे समन्वयक आणि क्रेडाई नाशिक मेट्रोचे सागर शहा तसेच कार्यकारिणी सदस्य रवींद्र महाजन यांनी विशेष मार्गदर्शन केले. त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली. प्रारंभी मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून या ज्ञानवर्धक कार्यक्रमाचा शुभारंभ केला. युनिटेक आणि new Patel hardware and paints Kopargaon हे या सेमिनारचे मुख्य प्रायोजक होते, ज्यामुळे कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन शक्य झाले. या सेमिनारमध्ये C A, architect, legal adviser यांच्यासह क्रेडाई कोपरगाव शिर्डीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात अध्यक्ष राजेश ठोळे, उपाध्यक्ष के एन आसने, I P P Prasad Naik, सचिव राहुल भारती, सहसचिव दीपक जाधव आणि सिद्धेश कपिले, कोषाध्यक्ष हिरण पापडेजा, सहकोषाध्यक्ष स्वप्नील जाधव, मॅनेजिंग कमिटी सदस्य दिनार कुदळे, चंद्रकांत कोईले, सचिन बोरावके, नरेश गणोरकर, संदीप रहातेकर, याकूब शेख, रवींद्र डाके, यूथ टीम जय बोरा, विक्रांत सोनवणे, ओंकार भट्टड, प्रणित कातकडे, योगेश मोरे, अमोल आसने, अमोल भाकरे, नितीन पवार, विजय कोईले, यश विस्पुते आदी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. क्रेडाई कोपरगाव शिर्डीच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम राबवण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून बांधकाम व्यावसायिकांना रेरा कायद्यासंदर्भातील माहिती व्हावी तसेच तज्ज्ञांकडून क्रेडाईच्या सदस्यांना योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी या सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्ष राजेश ठोळे यांनी या सेमिनारबद्दल अधिक माहिती दिली आहे.
आज क्रेडाई कोपरगाव व शिर्डीतर्फे आज आम्ही एक वेगळा सेमिनार ऑर्गनाईज केला आहे, ज्याच्यावर महारेरा हा ॲक्ट आम्हाला दोन हजार सतरामध्ये लागू झाला आणि त्या बाबतीतल्या ज्या काही त्रुटी आहे, ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत, ते सगळं सॉल्व्ह करण्यासाठी किंवा त्या ॲक्टप्रमाणे आम्हाला कसं अ, पुढं जायचं आहे, त्या साईटवर कसं रे रजिस्ट्रेशन करायचं, यासाठी हा एक वेगळा सेमिनार घेतला घेतला गेला. याच्यासाठी कोपरगावातील सर्व सी ए, सर्व लायझनिंग ऑफिसर्स, सगळे टॅक्स प्रॅक्टिशनर्स, तसेच आर्किटेक्ट्स आणि लिगल ॲडवायझर्स या सर्वांना आमंत्रित केलं गेलं होतं. मी त्यांचं खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी वेळात वेळ काढून इथं आलात आणि या सगळ्या त्रुटी किंवा गोष्टी सगळ्या समजून घेतला आणि त्याला कसं पुढं जाता येईल त्या बाबतीत आज आम्हाला इथं सुनील कोतवाल सर, आमचे व्हाईस प्रेसिडेंट क्रेडाई महाराष्ट्र, तसेच सागर शहा, सी आर एम कन्व्हेनर आपले रेरा ॲक्ट, तसेच अ, र- आपले रवीजी महाजन सर यांनी आम्हाला अ, अ, प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारे रेरामध्ये काय काय त्रुटी आपण कशा हँडल करू शकतो आणि रेरा काय आहे, कायदा काय आहे आणि त्याचं म्हणजे कसं आपण इम्पोजिशन करायचं या बाबतीत सर्व सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो. रवी महाजन सर यांनी कॉस्ट कटिंगच्या बाबतीत आणि कॉस्टिंग ऑफ प्रोजेक्टच्या बाबतीत खूप चांगली माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद देतो. असेच आम्ही निरनिराळे प्रोजेक्ट क्रेडाईमार्फत घेत आहोत. जसं आपण पाहिलं की आम्ही ट्री प्लांटेशन असो किंवा ब्लड डोनेशन असो, ना कामगारांची चेकअप असो, हेल्थ चेकअप असो किंवा प- माग मागे आम्ही सेमिनार घेतले, जे लिगल लिगल ॲडवायझरी बोर्डवर सेमिनार होता किंवा जी एस टीवर सेमिनार होता. असे निरनिराळे आम्ही प्रोग्राम घेत असतो आणि असेच पुढे घेत राहू याची ग्वाही देतो. सर्व मेंबर्स रेराचे, अ, आमचे क्रेडाई मेंबर्स सर्वांचा मी खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी हा प्रोग्राम उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि सर्वांनी खूप चांगल्यापणे समजून घेतलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.